आपण दोन कार्यक्रम आज हातामध्ये घेतलेले आहेत आणि या कार्यक्रमाचा आज सुरुवात कागल एज्युकेशन सोसायटीच्या सरलादेवी माने या शाळेमधून होतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित या संस्थेचे जनरल सेक्रेटरी श्री भैयासाहेब माने, आज या कार्यक्रमाला उपस्थित श्री छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता श्री डॉक्टर मोरे साहेब, कोल्हापूरचे जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर पिंपळे साहेब, या ठिकाणी उपस्थित आपले कागलचे तहसीलदार श्री अमर वाकडे साहेब, आपल्या गट शिक्षणाधिकारी सभागती कासोटी मॅडम, कागल तालुका आरोग्य अधिकारी श्री फारुख देसाई, या ठिकाणी या संस्थेचे आणि या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ, ज्यांचा आज आपण टिंबाटिंबा वाढदिवस साजरा केला, ते आमचे मित्र प्रवीण काळबर, सुनील माने, कागल शहरातील सर्व प्रमुख नेते, कार्यकर्ते, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि तरुण मित्रांनो, आता सारिकाताई कासोटे, भैयासाहेब माने आणि फारुख देसाई यांनी सांगितल्याप्रमाणे आपण 8 मार्चला आपण वयोगट 11 ते लग्न होईतोपर्यंत मुलींना आपण लस टोचण्याचा, गर्भाशयाच्या मुखाच्या लसीचा आपण लसीकरणाची मोहीम इथूनच सुरू केली होती. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 2 लाखापेक्षा जास्त शाळेत शिकणाऱ्या या मुली होत्या, कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुली होत्या आणि जवळजवळ शाळाबाह्य मुलांची संख्या मुलींची ती फार मोठ्या प्रमाणात होती. शाळेच्या परीक्षा होण्याच्या आत आपण जवळजवळ 20-21 हजार या मुलींचं लसीकरण केलं आणि मला वाटतं शाळेत शिकणाऱ्या मुलींचं लसीकरणाचा दुसरा टप्पा हा काही दिवसापूर्वी सुरू झाला आणि कागल तालुक्यात आज सुरुवात झालेली आहे.
मी अजूनही विनंती करेन, कारण ही लस आपण पालकांच्या संमतीशिवाय टोचत नाही. आपल्याला कधी माहिती नसेल, जगामध्ये एका मिनिटाला 8 महिलांचं गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरनं आणि एका मिनिटाला 11 स्त्रियांचं स्तनाच्या कॅन्सरनं मृत्यू होतोय. आणि त्यामध्ये आपल्या भारतामध्ये फार मोठी संख्या आहे. या मृत्यूचं प्रमाण भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याला आवर घालावा म्हणून आपल्या जागतिक आरोग्य संघटनेनं ही लस निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले आणि जगातील अशी जर लस टोचली तर कॅन्सर होणार नाही अशी पहिली लस, या लसीचा शोध या जागतिक आरोग्य संघटनेने लावला. आणि मला मनपूर्वक आदर आभार मानले पाहिजे. त्या लसीचं उत्पादन आपल्या भारतातल्या पुण्यामधील सिरम इन्स्टिट्यूटनं सुरू केला आणि आता जगामध्ये ही लस दिल्यानंतर एकाही मुलीला आणि स्त्रीला कॅन्सर झालेला नाही गर्भाशयाचा मुखाचा. आता ही लस किती टोचणं महत्वाचं आहे हे अनेक वेळा सांगण्याचा प्रयत्न सगळे सातत्य करतायत आणि म्हणून पालकांनी मनातील भीती काढून टाकून लग्न होण्याच्या पूर्वी कोणत्याही परिस्थितीमध्ये लस देण्यासाठी संमती द्यावी. आणि हा आमचा दुसरा टप्पा आम्ही जो 3 महिन्यात ठरवलेला आहे, कारण शाळा आता सुरू झालेली आहे, त्यावेळी थोडी उष्णता होती. आम्हाला सांगण्यात आलं की उष्णता असल्यामुळे थोडं ते बंद करावं. आता पावसाळा सुरू झालेला आहे, हवामान चांगलं आहे आणि मी आमच्या या सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करेन की जिल्ह्यातलं राहिलेलं सगळं लसीकरण आपण या 2-3 महिन्यामध्ये पूर्ण करावं. या लसीकरणाची संपूर्ण जबाबदारी मी वैद्यकीय शिक्षण खात्याचा मंत्री म्हणून CSR फंडातून केलेली आहे. ज्यांनी ज्यांनी याला देणगी दिली त्या सगळ्या देणगीदारांचा, सर्व कारखानदारांचा मी मनपूर्वक या निमित्ताने आभार मानतो. आता दुसरा जो कॅन्सर आहे तो आहे स्तनाचा कॅन्सर. एक स्त्रियामध्ये आणि मुलीमध्ये संकोच आणि लाजाळूपणा आणि भित्रेपणा भित्रेपणा आता गेलेला आहे, म्हणजे संकोच आणि लाजळूपणा यामुळं आपल्याला होणारे रोग हे बरेच लपवले जातात आणि मग ते बळावले की आपल्या हातामध्ये काही राहत नाही. जर आपण ज्या त्या वेळेला टेस्ट केलं आणि कळालं की आपल्याला हा रोग आहे तर त्याला औषध देऊन त्याला इतर आपण शस्त्रक्रिया वगैरे करून आपण हा आजार मुक्त करू शकतो. आता स्तनाचा जो आजार आहे, जो कॅन्सर आहे, त्याची टक्केवारी गर्भाशयाच्या मुखापेक्षा सुद्धा जास्त आहे. आता हे कसं ओळखायचं? मुलींना आणि महिलांना हे कळणारच नाही. यासाठी मेमोग्राफी नावाची एक मशीन आहे, ती आता मी उपलब्ध करून देतो जिल्ह्यामध्ये. सगळ्या शाळेमध्ये, घरामध्ये असलेल्या गृहिणी असतील, या फार मोठा संख्या आहे ती आणि फार मोठ्या प्रमाणात ही मोहीम आपल्याला हातात घ्यावी लागेल. आणि स्क्रीनिंग करून त्याचा या मेमोग्राफीमध्ये जे कॅन्सर डिटेक्ट होईल त्याला आपण योग्य वेळेला औषधोपचार करण्याची मोहीम आपण या 3 महिन्यानंतर हातामध्ये घेणार आहोत. आता जी मोहीम आज आपण ज्याचा सुरुवात करणार आहोत ती आहे पहिली ते 12वी पर्यंतच्या मुला मुलींना शाळेत शिकणाऱ्या डोळे तपासणीची. आणि डोळे तपासल्यानंतर जो नंबर येणार आहे त्या नंबरचे चष्मे आमच्या फाउंडेशन मार्फत मोफत देण्याचा हा कार्यक्रम आहे. आता ज्याचा उल्लेख मगाशी CPRचे आपले नेत्र विभागाचे प्रमुख करत होते आणि हे खरं आहे की आपण वेळेवर जर डोळे दाखवले, वेळेवर जर आपला चष्मा त्या नंबरचा लागला तर नंबर वाढत नाही, नंबर कमी होतो. आपण जर हे वेळेवर केलं नाही तर पुढच्या काळामध्ये आपल्याला भिंग घेऊन फिरावं लागेल. भिंग माहिती आहे का ते? आणि म्हणून आता उल्लेख बाळासाहेबांनी केला. आता मी ज्यावेळा पहिल्यांदा आमदार झालो 2000 साली, मी संपूर्ण कागल विधानसभा मतदारसंघातील सगळ्यांचे डोळे तपासले होते, 1,40,000, आणि त्याला 81,000 लोकांना आपण चष्मे दिले होते, सगळ्यांचे तपासले होते. आता आजचा कार्यक्रम आपला फक्त विद्यार्थ्यांसाठी आहे, पहिली ते 12वी. आपल्या तालुक्यातील संख्या आहे 48,350. आणि हे 10 दिवसात तपासणीचं नियोजन करायचं धोरण नियोजन आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. CPR हॉस्पिटलमधून आज 9 डॉक्टर आलेले आहेत, उद्यापासून 30 डॉक्टर येणार आहेत.
मी सिव्हिल सर्जन आज इथं उपस्थित नाहीत, त्यांनाही विनंती केली होती. आज DHO इथं उपस्थित आहेत, पिंपळेलाही मी विनंती केलेली आहे. आणि म्हणून कागल तालुक्याचं नियोजन हे 10 दिवसात संपवल्यानंतर आपण गडहिंग्लज, आजरा, चंदगड, राधानगरी, भुदरगड, करवीर, पन्हाळा, शाहूवाडी, गगनबावडा आणि मग हातकणंगले, शिरोळ अशा पद्धतीनं या सगळ्या तालुक्याचं नियोजन करा. आणि जेवढे चष्मे नंबरचे मिळतील, जोपर्यंत तुम्ही नंबर काढून आम्हाला देणार नाही तोपर्यंत ते या नंबरचे चष्मे तयार करायला आम्हाला अडचण येतील. म्हणून आपण 8-8 दिवसाला जे जे नंबर तपासून आम्हाला द्याल ते ते आम्ही ताबडतोब त्या कंपनीला देऊ आणि मशीन चष्मे तयार करून आपण लवकरात लवकर सुद्धा त्याचं वाटप करण्याचा कार्यक्रम आपण करू. आणि या मोहिमेला आपण नाव दिलेलं आहे खुद से जीत, म्हणजे तुम्हीच आता हे सगळं करायचं आहे आणि तुम्ही तुमच्यावर विजय मिळवायचा आहे. डोळे तपासायचे आहेत, चष्मे घ्यायचे आहेत आणि डोळ्याचे आजार तुम्हीच कमी करायचे आहेत, लस घ्यायची आहे आणि या कॅन्सर मुक्तीपासून तुम्हीच जिंकायचं आहे. आणि म्हणून खुद से जीत ही मोहीम आपण आजपासून सुरुवात केलेली आहे. आणि लसीकरण आणि डोळे तपासणी ही नियोजन पद्धतीने या सगळ्या अधिकाऱ्यांनी करावी अशी अपेक्षा माझी या निमित्ताने आहे. आणखी डॉक्टर लागत असतील तर बाहेरील जिल्ह्यातून आम्ही देऊ, परंतु एक टाइम बाउंड कार्यक्रम कागल तालुक्याप्रमाणे इतर जिल्ह्यातला करण्यासाठी मी 2 बैठका घेतलेल्या आहेत. मी पुन्हा बैठका घेईन आणि एक चांगलं नियोजन करून आपण कॅन्सरवर विजय मिळवायचा आहे. आपण आपल्या बहिरेपणावर आणि तिरळेपणावर आणि आपल्या डोळ्याच्या आजारावर विजय मिळवायचा आहे, हा आज संकल्प करूया. एवढी विनंती मी या निमित्ताने करतो आणि सगळ्या या खुद से जीत या मोहिमेला मी शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची आणि विशेषतः कागल एज्युकेशन सोसायटीच्या भैयासाहेब माने, सुनील माने, सर्व त्यांच्या पदाधिकाऱ्यांचे, शिक्षकांचे आभार मानतो की या दोन्ही कार्यक्रमाला आपण जागा उपलब्ध करून दिली आणि आज शुभारंभाचा हा कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला आपण नियोजन करण्याची मदत केली, याबद्दल त्यांचेही मनपूर्वक मी आभार मानतो. आणि पुन्हा एकदा प्रवीण कारभार, तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000, कारण उद्या मी नाही, मला ते आजच या निमित्ताने त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. केक आणले का मॅडम? तुम्हाला केक आणलेले आहेत, तर केकचं सुद्धा चांगल्याप्रमाणे आस्वाद घ्या. वास्तविक त्यांनी जेवणच द्यायला पाहिजे होतं.
पुन्हा एकदा श्रावण शाकाहारी किंवा शाबू खिचडी आहे का त्या? पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मी पुढे बाणगे गावाला जायला परवानगी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. खूप खूप शुभेच्छा आपल्याला, खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर आभार व्यक्त करण्यासाठी आमचे सहकारी मित्र, मार्गदर्शक माननीय शंकर संकपाळ सर.